नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. न्या हो न्या मला माहेराला, न्या हो न्या मला माहेराला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला. न्या हो न्या मला माहेराला, न्या हो न्या मला माहेराला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. न्या हो न्या मला माहेराला, न्या हो न्या मला माहेराला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला. ज्याचे घर गुरुपाशी त्या घडे नित्य काशी, ज्याचे घर गुरुपाशी त्याला घडे नित्य काशी. न्या हो न्या मला माहेराला, न्या हो न्या मला माहेराला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला. ऐसे बोले मीराबाई गुरु विना मार्ग नाही, ऐसी बोले मीराबाई गुरु विना मार्ग नाही. न्या हो न्या मला माहेराला, न्या हो न्या मला माहेराला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या गुरुच्या गावाला. गजानन महाराज की जय. धन्यवाद.